तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा सुद्धा ब्लॉग आपला शूटिंगवरच आधारित असणार आहे. तुम्ही आमचे शूटिंगवरचे ब्लॉग बघत असाल तर सांगा कसा झाला काय नाही, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आम्ही तुम्हाला दाखवू आमची शूटिंग कशा प्रकारे असती, कसे कसे आम्ही व्हिडिओज करतो, त्यातले फन्नी मोमेंट आणि बिहाइंड the scenes. तर भेटूया ब्लॉगमध्ये, चला. मित्रांनो, हा आहे आपला आजचा पहिला व्हिडिओ. आल्या आल्या आम्ही शूटिंगला सुरुवात केली आणि आमचा व्हिडिओ तयार करू लागलो. आता तुम्ही पुढे काय काय घडते ते बघू शकता.
माझ्याकडे शक केला, तुझ्या बायकोला बोलायला वाटले.
अबे मला बी शक यायला बे, मात्र यानं माझ्याच बायकोला बोलावलंय म्हणून कसं माहित करून घ्यावं?
अरे माझ्याकडे एक ट्रिक आहे.
कोणती ट्रिक?
तर आपण दारू पाजूया.
अबे खर्चाच झाला तर झाला, त्याला दारू पाजून की नाही खरं बोलून घेऊया याच्या तोंडातून. खरं काढून नाही. अबे खर्चा झाला तर झाला, यानं कोणाला बोलते हे माहित करूनच घेऊया.
हो, चल. एक, दोन, तीन, स्टार्ट. अबे आक्या, राग येऊ देऊ नको मला. <laughs> डबल. हा की. अबे आक्या, राग येऊ देऊ नको, मला वाटायला हे तुझ्याच बायकोला बोलाले.
अबे मला बी शक व्हायला बे, मात्र याच्याकडून कसं माहित करून घ्यावं की माझ्याच बायकोला बोलावलंय?
अबे माझ्याकडे एक ट्रिक आहे.
कोणती ट्रिक आहे?
अबे माणूस दारू पिल्यावर खरं बोलते, आपण हिला दारू पाजूया.
अबे खर्चा झाला तर झाला, मात्र की नाही हे कोणाला बोलते माहित करूनच घेऊया.
हा चल. स्टार्ट. काय चाललंय बंट्या?
काय नाही भाऊ, बोल की.
मित्रांनो, हे होते आपले शेडवरचे सीन. आता आपण दारू पाजवतानाचे सीन घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. बंट्या, देऊ काय अजून?
नाही नको, बस झालं, लय झाली मला आता.
पर बंट्या, मला की नाही तुला एक विचारायचे बे.
विचार की, काय विचारतोस?
अबे तू दिवस राहतो असं फोनवर बोलतच राहतोस, कोणाला बोलतोस बे तू?
मायला तुला राग येऊ नको हो. तुला राग येऊ नको, मी सियाच्या बायकोला बोलतो.
1, 2, 3 ऍक्शन. अरे बंट्या, देऊ का अजून?
नाही नको नको, आता मला लय माल झालाय, नको पिना मी आता.
बरं बंट्या, एक विचारू काय तुला?
विचार की, काय विचारतोस?
अबे मायला, तू दिवस रात्र कोणाला बोलत राहतोस बे?
मायला तुला राग येऊ देऊ नको हो, आणि तुला राग येऊ देऊ नको हो. मी सियाच्या बायकोला बोलतो.
ऍक्शन.
मी तुला राग येऊ नको, तुला राग येऊ नको, मी तुझ्या बायकोला बोलतो. नाही, चुकलं प्यायचं. राग येऊ म्हणायला लागला.
तिथे करत ना तुला तसं.
यायचं ना, यायचं ना.
या फन्नी मोमेंटसोबत हा सीन आपला संपला. त्यानंतर आम्ही दुसरा व्हिडिओ शूट करण्यास सुरुवात केली.
आपलं म्हातारं काय येडं झालंय का म्हणा? कोणाला घेऊन आलंय हे?
अहो, मला बी कळना झाले कोणाला घेऊन आले की.
ए, चला उठा इथून, बसू द्या आम्हाला. उठाले की बाबा. चल पलीकडे बसू. लवकर चल. बाबा, हे कोण होय हो बाबा? अबे दिसना चलय काय? बायको होय मई. बायको? बर बाबा, कशामुळे लग्न केल्या तुम्ही? आम्ही तुम्हाला काय देना गेलत्या बाबा? सगळंच तर देऊ लागल्या. जेवायला देऊ लागल्या टायमावर, चहा देऊ लागल्या तीन टाइम, सगळंच देऊ लागल्या की बाबा.
देना गेलता तुम्ही टायमावर. मी काम करणार तर काय देना गेलता?
देना गेलतीस? बरं जाऊ द्या बाबा, आजपासून की नाही आम्ही तुम्हाला सगळं देता बाबा, मात्र तिला की नाही वाट लावून द्या बाबा.
देना.
बरं बाबा, तिला काय सांगून इथं आणल्या तुम्ही? 5 कोटी? बाबा, ते 5 कोटी रुपये तर तुम्ही आम्हाला देणार होत्या की बाबा. तुम्ही घ्या रत्ताळ.
या फन्नी मोमेंटसोबत आमचा हा पण व्हिडिओ संपला. आता दुसरा व्हिडिओ शूट करण्यासाठी आम्ही बाहेर आलो.
हा, हॅलो, बोल रे.
इथं पण एक फन्नी सीन झाला. व्हिडिओ स्टार्ट केल्या गेल्या बंटीची दस्ती पडली. बघा, मला पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करावा लागला. या बाहेरच्या लोकेशनमध्ये मित्रांनो, वारं खूप जास्त येत होतं आणि गाड्या पण त्रास देत होत्या, त्यामुळं आम्हाला इथं खूप जास्त वेळ लागला. त्यानंतर आम्ही कसाबसा करून व्हिडिओ स्टार्ट केला आणि शूट पण केला, तुम्ही बघू शकता.
हा, बोल रे. भोसडीच्या जो भांडण झालेत, मग तिथं काय करणार? पळून जा की तिथून गांड मच्चा. मला करा फोन करणार? त्याला सांगणार की माझ्या गँग मध्ये आहेस म्हणून.
व्हिडिओचा फक्त लास्टचा पार्ट होता आणि बंटी डायलॉग विसरला, त्यामुळं आम्हाला अजून एकदा व्हिडिओ रिस्टार्ट करावा लागला. त्यानंतर आम्ही व्हिडिओ कंप्लीट शूट केला.
हा, बोल रे. यो! भोसडीच्या भांडण झाले तर मग तिथं काय करणार? पळून जाय की तिथून. मला करा फोन करणार? तुझ्या भांडणामध्ये येऊन मी किती बार मार खालो की हात जोतोर. पळून जाय तिथून. त्याला माझं नाव सांगणार नाहीस की? अयो मायो, आम्ही त्यांना नाव सांगले म्हणा, घर सांगले म्हणा. चला पळून चला. पळ बे.
पळून जा रे सांडे तिकडे.
तर हाय गाईज.
ये चला का डबल घ्यायचं?
आजचा आपला व्लॉग.
बोल झाला नाही काय गाईज वेज कर.
मित्रांनो, मी तुमच्याशी बोलू लागलो तेवढ्यात समजलं की आपला हा व्हिडिओ जमलेला नाही, आपल्याला पुन्हा शूट करायचे. मग आम्ही पुन्हा एकदा हा व्हिडिओ शूट केला आणि तो कंप्लीटच केला, तुम्ही बघू शकता.
हा बोल की रे. यो! भोसडीच्या भांडणं झाले तर मग तिथं काय करायलास? पळून जाय की तिथून. मला कला फोन करायलास? तुझ्या भांडणामध्ये येऊन मी किती बार मार खालो की हात जोतोर. त्याला माझं नाव सांगणार नाहीस की? हयो मायो, अबे त्यानं माझं घर बी सांगले म्हणा, माझं नाव बी सांगले म्हणा. चला पळून चला, नाही तर लय मारतात आपल्याला.
तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटू आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपले कॉमेडी व्लॉग्स. त्यासोबतच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूत आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.